विधानसभा निवडणुकीमध्ये शेकापशी दगाफटका झाल्याचा आरोप शेकापचे Jayant Patil यांनी केलाय. आमचे निवडून येणारे चार आमदार पाडल्याचा गंभीर आरोप सुद्धा त्यांनी केलाय. शेकापसोबत दगाफटका करणारे मित्रपक्ष कोण असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. बघूया.
विधानसभा निवडणुकीत शेकापशी दगाफटका, निवडून येणारे चार आमदार पाडल्याचा जयंत पाटलांचा आरोप. शेकापशी दगाफटका करणारे मित्रपक्ष कोण? विधानसभा निवडणुकीत Mahavikas Aghadi दगाफटका झाल्याचा आरोप शेकापचे सरचिटणीस Jayant Patil यांनी केलाय. विधानसभा निवडणूक शेकाप महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून लढला. रायगड जिल्ह्यात शेकापनं लढवलेल्या चार जागा निवडून आल्या असत्या, पण मित्रपक्षांनी दगाफटका केल्यानं चारही ठिकाणी पराभव झाल्याचा आरोप जयंत पाटलांनी केलाय.
मित्र पक्षांनी आणि आघाडीतल्या लोकांनी दगा नसता दिला तर आज बाळाराम पाटील पण आमदार असते आणि अतुल म्हात्रे सुद्धा आमदार असते आणि प्रीतम म्हात्रे सुद्धा आमदार असते. परंतु या ठिकाणी जे झालं त्याच्यावर आम्ही कुणाला मागत नाहीये.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सतरा जागा डाव्या पक्षांमुळे आल्याचा दावा जयंत पाटलांनी केला. विधानसभेला मात्र ते तत्व पाळलं गेलं नाही असा आरोप सुद्धा जयंत पाटलांनी केलाय.
अशा सतरा जागा ज्या आहेत ते आपल्या डाव्या पक्षांमुळे आल्या, प्रागतिक आघाडीमुळे आल्या आणि याच्यामध्ये विधानसभेच्या वेळेला ते तत्व पाळलं गेलं नाही.
जयंत पाटलांच्या आरोपांवर ShivSena ठाकरे पक्षानं प्रतिक्रिया दिली आहे. शेकापमध्ये सुरू असलेल्या अंतर्गत बंडाळीकडे जयंत पाटलांनी लक्ष द्यावं असा सल्ला ShivSena ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांनी दिलाय.
भाईंनी त्यांच्या इकडे डोकून बघायला पाहिजे, त्यांच्या पक्षातली जी बंडाळी चालू आहे किंवा ज्यांच्या पक्षाची बंडाळी झाली ते बघायला पाहिजे होतं. कारण विषय असा झाला की त्यांच्याच पक्षात बंडाळी झाल्यामुळे झाल्यामुळे हा फटका पडलेला आहे आणि तो फटका त्याचा तो रोष त्यांनी शिवसेनेवर काढणे किंवा त्यांच्या घटक पक्षावर काढणं पूर्णपणे चुकीचं आहे.
विधानसभा निवडणुकीत डाव्या पक्षांनी महाविकास आघाडीकडे पंधरा जागा मागितल्या होत्या, परंतु त्या दिल्या नाही. रायगड जिल्ह्यात उमेदवारीवरून महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेल्या शेकाप आणि शिवसेनेमध्ये घमासान पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकीत शेकापचा वरचष्मा असलेल्या भागात देखील Mahayuti च्या सुनील तटकरे यांना मोठं मताधिक्य मिळालं. त्यामुळे शेकापनं आपल्याशी दगाबाजी केल्याची भावना शिवसेनेमध्ये होती. लोकसभा निवडणुकीत जयंत पाटलांनी सुनील तटकरेंशी संधान साधल्यामुळे अनंत गीते यांचा पराभव झाल्याची भावना ShivSena ठाकरे गटात निर्माण झाली. त्याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसून आला. अलिबाग वगळता शेकापच्या हक्काच्या जागांवर देखील शिवसेनेनं उमेदवार उभे केले. त्यामुळे शेकाप शिवसेनेतले बेबनाव समोर आला.
एकमेकांबद्दल असलेला अविश्वास महाविकास आघाडीला चांगलाच नडला. त्या अंतर्गत धुसफुशीवर जाहीरपणे बोलून जयंत पाटलांनी या वादाला आता चव्हाट्यावर आणल्याची चर्चा आहे. प्रफुल्ल पवार, झी चोवीस तास, रायगड.
Zee चोवीस तास.